पुणे जिल्ह्यातील अत्यंत धुरंधर, संयमी कर्तृत्व असं नेतृत्व म्हणजे स्वर्गीय वल्लभशेठ बेनके. माझ्या राजकीय जीवनामध्ये दहा वर्षे आम्ही बरोबर काम केलं. सुधास लांडे असेल, मी असेल, लक्ष्मण जगताप असेल, बाबुराव पाचारणे असतील, त्या कालखंडात आम्ही सगळी जी मंडळी निवडून आलो त्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम वल्लभशेठ करायचे. पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते अध्यक्ष होते. अत्यंत धरार बोलण्यामध्ये जी धमक असायची, कर्तृत्वामध्ये जी धमक असायची ती वल्लभशेठमध्ये होती. अनेक आठवणी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आहे. माझ्यावर त्यांनी मनापासून प्रेम केलं, धाकट्या भावासारखं प्रेम केलं. ज्या ज्या ठिकाणी वल्लभशेठ जायचे त्या ठिकाणी मला घेऊन जायचे. दिल्लीला साहेबांना भेटायला जायचं असेल, नागपूरमध्ये आम्ही कुठे असेल, मला बरोबर घेतल्याशिवाय जात नव्हते. इतकं अतूट प्रेम त्यांनी माझ्यावर केलं. या परिवाराशी सुद्धा माझा अत्यंत जवळीक असा प्रकारचा संबंध आहे. अमोल असेल, अतुल असेल, अमित असेल, ही सगळी मुलं वैयक्तिक माझ्या जीवनामध्ये माझ्यावर प्रेम करतात याची सुद्धा मला पूर्ण मनात जाणीव आहे. वणी साहेबांशी सुद्धा अतिशय प्रेमाचे, जिव्हाळ्याचे संबंध माझ्या कुटुंबाचे आलेले आहेत. अनेक आठवणी सांगता येतील, पण ती वेळ त्या ठिकाणी नाही. दशक्रियेचा कार्यक्रम आहे. अनेकांना या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करायच्या, परंतु आपल्या समाजामध्ये जो कर्तृत्ववान माणूस असतो, गेलेला माणूस असतो, त्याच्याबद्दल तुमच्या माझ्या मनामध्ये आदरभाव असतो, तो व्यक्त करण्याची एकमेव संधी असते. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, खेड तालुक्यातील माझ्या तमाम जनतेच्या वतीनं वल्लभशेठला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. माझ्या तालुक्यामध्ये काही महत्त्वाचे कार्यक्रम आहेत आणि रात्री मुंबईवरून दोन वाजता आलो आहे, परंतु काही झालं तरी आपल्या एका भावाला आपला श्रद्धांजली अर्पण करण्याकरता गेलंच पाहिजे या भावनेतून मी या ठिकाणी उपस्थित आहे. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, खेड तमाम जनतेच्या वतीनं परत एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची.
वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.